मैं चल के एसबी रोड पे जल्दी पहुंच जाऊंगा, ऐसा लग रहा है मुझे, तो I started walk. Thank you. अभी पौने घंटे से स्टक हूँ ट्रैफिक में इन this time.
Pune शहरातील वाहतूक कोंडीमुळे दिवसेंदिवस नागरिकांना तासोन तास पुण्यातील रस्त्यांवर उभं राहायला लागतंय आणि तरी देखील पुण्यातील वाहतूक कोंडी जी आहे ती सुटण्याचा काही हे घेत नाहीये. खरं तर आता देखील पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आपण युनिव्हर्सिटी चौकात आहोत. आता देखील आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी वाहतूक कोंडी जी आहे ती आता सध्या या ठिकाणी पाहायला मिळते झालेली.
Branch manager.
खरं तर ट्रॅफिक जे पोलीस जे आहेत त्यांच्याकडून ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र मनुष्यबळ कमी असल्यामुळे ही ट्रॅफिक जी आहे ती दिवसेंदिवस आपल्याला रस्त्यांवर पाहायला मिळते. खरं तर गेल्या आठवड्यात जे आहे ते राज ठाकरे पुण्यात असताना यांचा देखील ताफा जो आहे तो अर्धा ते पाऊण तास आपल्याला या ठिकाणी थांबलेला पाहायला मिळत होता. आणि आपण पुणेकर नागरिक जे आहेत तर त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. चालत चालला तुम्ही रस्त्याने, खरं तर ट्रॅफिक जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललंय, काय सांगाल?
मतलब ये थोड़ा मैनेज करना पड़ेगा, अदरवाइज ये गर्मी का मौसम है और भी ज्यादा डिस्टर्ब हो सकता है. अगर ऐसा नहीं किया तो प्रजा, मतलब आई तो सरप्राइज के हम लोग तो ठीक है सेल्स में है, मैं मैनेजर हूँ बैंक में, but what about other people जो इमरजेंसी में अगर किसी को रहा हॉस्पिटलाइजेशन तो मतलब कुछ भी हो सकता है.
आप चलते जा रहे हो, आपने कहा कि आपकी गाड़ी जो है वो पीछे है,
पीछे है, मतलब काफी पीछे से. मैं अभी पौने घंटे से स्टक हूँ ट्रैफिक में इन this time, मतलब हद हो गया. और ये रोज का है यहाँ का, मतलब कब कैसे महाराष्ट्र पुलिस कैसे करती है ट्रैफिक व्यवस्था, I don't know, but करना चाहिए, अर्जेंट है.
ट्रैफिक में गाड़ी फंसी है इसलिए आप चलते जा रहे हो?
यस, मेरा कलीग पीछे है, मैं चल के एसबी रोड पे जल्दी पहुंच जाऊंगा, ऐसा लग रहा है मुझे, तो I started walk. Thank you, thank you so much.
तर पुण्यातील नागरिक जे आहेत ते गाडीने जाण्यापेक्षा चालत जाणं आता पसंत करतात. ट्रॅफिक मध्ये पाऊण पाऊण तास जे आहे ते थांबायला लागतंय आणि चालत जर गेलो तर आपल्या कामाच्या ठिकाणी आपण लवकर पोहोचू असं जे आहे ते यांनी आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळतंय. एकूणच पुण्यातील ट्रॅफिक जे आहे त्या संदर्भात काल पुणे पोलीस आयुक्त आणि पालिका आयुक्त यांची एक बैठक देखील झालेली आहे. मात्र आता देखील पुणेकरांना या ट्रॅफिक मधून मुक्तता मिळणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.